सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील जयदीप मंगल कार्यालयाच्या शेजारील विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये आहोत. संत शिरोमणी सावता महाराज मंदिरामध्ये आपण आहोत. या सासवड नगर परिषद 2025च्या अनुषंगाने सासवड मध्ये येत्या 2 तारखेला निवडणूक होऊन 3 तारखेला निकाल लागणार आहे आणि या ठिकाणी सत्ता कुणाची येईल? नक्कीच भारतीय जनता पार्टी विरुद्ध माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार माजी जलसंधारण मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये बाळासाहेब बापूराव भिंताडे आणि प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये चंद्रकांत गिरमे या उभे आहेत. सर, निवडून आल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा प्रचार मोहीम चालू आहे, 100% त्याच्यामध्ये तुमचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. काय तुमचा उद्देश नगरपालिकेच्या दृष्टिकोनातला तुमचा अजेंडा काय आहे?
निवडून आल्यानंतर मी सर्व मायबाप जनतेला शब्द देतो. प्रथमतः 2 नंबर वार्डमधील सर्वात मोठी गंभीर प्रश्न आहे. आत्ता आपण पाहतो मेन रोडपासून वडण्यांच्या शेतामधून येणारा जो रस्ता आहे तो टीपीमध्ये 30 फुटी रस्ता आहे. तो सर्व रस्ता त्यांनी दाबून अक्षरशः तिथं 8 फूटसुद्धा रस्ता राहिलेला नाही आहे. आपण पाहतो ती एका बाजूने एका दिशेने जर गाडी आली तर दुसरी गाडी खाली शेतात टू व्हीलरसुद्धा दोन्ही बाजूने येऊ शकत नाही. कितीतरी लोक या अशी शेतात घसरून पडलीत. तर माझा प्रथमतः अजेंडा आहे तो जो मेन रोडपासून पुणा रोडपासून जो जयदीप कार्यालयाकडे येणारा जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरण व काँक्रिटीकरण करून देणार आहे. दुसरा माझा अजेंडा महत्त्वाचा आहे हा हे सासवडमध्ये आपण पाहतो इथे सोनोरी रोडला कचरा अक्षरशः रस्त्यामध्ये आपल्याकडं पाहतोय कचराच कचरा दिसतोय. म्हणजे या कचरकुंडीचं नियोजन, कचऱ्याचं निर्मूलनाचं नियोजन बिलकुल नाही आहे. आपण पाहताल तुम्ही जाताना बघा, व्हिडिओ काढा, सगळ्या रस्त्यामध्ये कचराच कचरा आहे. व या सर्व
कचऱ्याचा विनियोग करणे,
कचरा निर्मूलनासाठी आम्ही सर्व सुका कचरा, ओला कचरा याचं वर्गीकरणाचं नियोजन आम्ही प्रथमतः करून घेऊ.
सुका ओला वर्गीकरण,
व आता जे ड्रेनेजची व्यवस्था आहे, सर्वात मोठी गंभीर प्रश्न आहे. हे आत्ता आमचे उमेदवार आहेत ज्योतिताई, त्यांच्या घरापासूनही जे ड्रेनेजचं पाणी सोडलेलं आहे व इथं तारादत्त पार्क मेन रोडपासून जे ड्रेनेजचं जे पाणी आहे त्या तारादत्तपासून त्रिशूळ सोसायटी, हडकोतला काही भाग आहे, तारादत्त पार्क आहे, गणेश मंगल कार्यालयाला भाग आहे, त्रिशूळ सोसायटी आहे, सर्वच ज्या या रोडपर्यंत सोनोरी पुणा रोडपासून जे सोनोरी रोडपर्यंत ज्या ज्या सोसायटी आहेत तिथे कुठेही ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे.
हडकोपासून
आपण पाहू शकता सोनोरी रोडला सर्व ड्रेनेजचे घाण पाणी सर्व शेतामध्ये. आपण आत्ता आमच्या मित्रांनी सांगितले चंदूबापूंनी की बाबा भांडवलकरांची व त्यांची स्वतःची सुद्धा 3 एकर जमीन साधारण म्हणजे एक 12-15 एकर जमीन या घाण पाण्यामध्ये सर्व घाण पाणी तिथं सोडून दिलेले आहे असं रस्त्यावरती. त्याच्यामुळे सर्व लोकांना मोठा डासांचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्यामुळे बरेचसे आजार, आरोग्याचे गंभीर प्रश्न झाले. तर आमचा हा मोठा महत्त्वाचा अजेंडा आहे ड्रेनेजची व्यवस्था करणे. नंतर स्ट्रीट लाईट हे आपण पाहतो कुठेही व्यवस्था नाही आहे. नंतरचा चौथा महत्त्वाचा, पाचवा महत्त्वाचा प्रश्न आहे रस्ते. मी तर पाहतोय इथे सासवडमधून राहायला आल्यापासून फक्त ठराविक भागातले हडकोतलेच फक्त रस्ते होतात, खाली इथे कुठेही रस्त्याची पुन्हा दुरुस्तीही नाही आणि रस्ता होण्याचा तर विषयच नाही. अक्षरशः वॉकिंग करताना लोक चालता चालता ठेस लावून पडतात, एवढे खड्डे झालेले आहेत. पावसामध्ये तर कितीतरी गाडीवाले, टू व्हीलरवाले खड्ड्यामुळे लक्षात न आल्यामुळे अक्षरशः खाली पडतात व ॲक्सिडेंट होतात. तर तोही आम्ही रस्त्याचा प्रश्न आहे. आमच्या लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व तसेच कार्यक्षम आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून आम्ही 100% वॉटर, गटर, मीटर लोकांना ह्या महत्त्वाच्या सुविधा एवढ्याच लागतात. लोकं काही नगरपालिकेत काही जेवायला मागत नाही. जे ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत तेवढ्याच गरजा लोकांच्या अपेक्षित आहेत व त्या आम्ही 100% या सर्व समस्याचं निवारण करून देईल, मी अशी सर्वांसमोर ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you very much. प्रभाग क्रमांक 2 अच्या उमेदवार सौ ज्योती चंद्रकांत गिरमे आपल्याबरोबर आहेत, त्यांचे पती चंद्रकांत गिरमे आहेत. तुमचा या प्रभागाच्या दृष्टिकोनातून निवडणुकीसाठी काय अजेंडा आहे?
आमच्या 2 नंबर प्रभाग हा झपाट्याने विकसित होणारा प्रभाग असून या प्रभागामध्ये अत्यंत मोठमोठ्या इमारती आहेत, पण ज्या सुविधा पाहिजेत त्या नाहीत. आता हा सोनोरी रोड हा नगरपालिकेकडं कधी म्हणतात वर्ग झाला आहे, कधी म्हणतात नाही झालं, PWDकडं आहे, ह्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडे, पण अजून त्याचा हा प्रश्न सुटलेला नाही. आमचा हा मेन रोड असताना हा रस्ता आहे का पाण्यात रस्ता आहे का पाण्यावर रोड आहे तेच नक्की आम्हाला अजून कळाना. म्हणजे आमचे काय हाल होते ते आम्हाला माहिती आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे अंतर्गत रोड, आता आमच्या वृंदावन, व्यंकटेश, माऊली ह्या ज्या सोसायटी आहेत ह्या साधारण एक 35-37 वर्षापूर्वी येणे झालेल्या सोसायटी आहेत. पण त्या येणे करताना जो रोड दाखवलेला आहे, ज्या रोड दाखवला आहे तो रोड अजून अस्तित्वात नाही. पुणा रोडपासून म्हणजे आत येण्याचा एंट्रीचा रोड आहे तो रोड आमचा अजून अस्तित्वात नाही. त्या रस्त्याचा एक प्रश्न आमचा सोडवणं हा आमच्या पुढील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या तीन सोसायट्यांना वृंदावन, व्यंकटेश, माऊली ह्या सोसायट्यांचा हा रोडचा प्रश्न आम्हाला काही करून सोडवायचाच आहे. आणि जे एक अंतर्गत आमचा रस्ता आहे की तो 10 फुटाचा आहे व आणि ते बी दाबून दाबून ठेवलेला आहे. आणि प्रभाग 2मध्ये एक दोन ओपन पेस बी काही लोकांनी दाबलेले आहे, ते ओपन पेस ओपन करून तिथं गार्डन विकसित करायचं आहे. आणि दुसरं एक असं की आमच्याकडे ड्रेनेज लाईनचा तर प्रश्न आमच्या सहकारी बाळासाहेब भिंताडेंनी मांडलेलाच आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आम्हाला बापूंनी बी आम्ही प्रचार यंत्रणा का चालू असताना बापूंना आम्ही नागरिकांपुढं नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या फोनवर लगेच सांगितल्या. बापूंनी सांगितलं आपण त्या लोकांचं लेखी निवेदन द्या, त्या बोरकर, भांडवलकर या काही लोकांच्या असतील आणि त्यांचं पाण्याचा प्रश्न आहे, त्यांचं ते लगेच त्यांचे PA पाठवून त्यांनी त्या प्रश्नाचं म्हणजे काय असेल कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि आमचा वार्ड जितका सुशोभित आणि चांगला करता येईल ह्याच्यावर आमचा भर असून आमच्या वार्डातील अंतर्गत रोड आजपर्यंत आमच्या कुठल्याही नगरसेवकांनी केले नाहीत. पण मी शिवतारे बापूंना म्हटलं आमचे इंटरनल रोड हे आम्हाला कॉन्क्रीट करून पाहिजेत, त्यांनी मला त्याचा शब्द दिलेला आहे.
थोडक्यात येथील जे प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार आहेत त्यांनी स्वतःची उमेदवारी का, आम्हाला का निवडून द्यायचं या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्रतिनिधींशी संपर्क केलेला आहे. नक्कीच येणारी इलेक्शन ही मोठ्या युद्धमय होण्याची दाट शक्यता आहे. बघूया पुढं काय होतं ते. आमच्या चॅनलतर्फे सर्वांना शुभेच्छा. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.